नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. माझ्या कमेंटना रिप्लाय मी त्या ठिकाणी न देता मी असा छोटासा व्हिडिओ करूनच बऱ्याच वेळेला मी रिप्लाय देत असते. एक कमेंट मला बघायला मिळाली की कॉर्न, कुरूप किंवा भोवरी ज्याला म्हणतात, जी तळपायाला होते बऱ्याच वेळेला, तर त्यासाठी मॅडम घरगुती उपाय सांगा असं लिहिलं होतं. तर म्हटलं ठीक आहे. समजा तुम्हाला डायबेटीस नसेल किंवा रक्तवाहिन्यांचा कुठलाही आजार नसेल तर तुम्ही घरगुती उपाय बिनधास्त करू शकता. कारण की कॉर्न किंवा भोवरी काय असतं, बऱ्याच वेळेला आपण त्या ठिकाणी एकतर चप्पल चुकीच्या पद्धतीची वापरली बरेच दिवसपर्यंत आणि त्या चपलेने तुम्ही खूप दिवस चाललात तर त्या ठिकाणी भोवरी होऊ शकते किंवा कॉर्न किंवा कुरूप होऊ शकतो. तसंच बऱ्याच वेळेला आपण खूप जर का चाललो तर अशा वेळेलासुद्धा भोवरी किंवा कुरूप होऊ शकतं. म्हणजे किंवा उभं राहून खूप जास्त वेळ काम असेल तुमचं तरीसुद्धा तुम्हाला ज्या ठिकाणी प्रेशर येतं किंवा पायावरती ज्या ठिकाणी ताण पडतो त्या ताणामुळे तुम्हाला भोवरी किंवा कुरूप किंवा कॉर्न होऊ शकतं. बऱ्याच वेळेला ते कॉर्न दुखत असतं, बऱ्याच वेळेला ते दुखत नसतं, पण त्या कॉर्नच्या आजूबाजूला जर इन्फेक्शन झालेलं असेल तर मग ते दुखत राहतं. आणि त्यामुळे आणि जर का त्या कॉर्नमध्ये तुम्हाला काळसर काळसर काही दिसत असेल तर माणसाला काय वाटतं, अरे तो काटा आहे, आपण टोकरून काढावा, काटा आहे म्हणून मग तुम्ही सुईनं टोकरून काढता. पण अलीकडच्या काळात बदललेली जीवनशैली बघितली, वाढलेला डायबेटीसचा प्रभाव बघितला सगळ्यांच्यावरती, तर आणि आता नुकतीच येऊन गेलेली पॅन्डेमिक, तर या सगळ्याचा विचार जर का तुम्ही केलात तर अशी भोवरी झालेली असेल आणि त्या ठिकाणी बारीक असा काळं काळं काहीतरी दिसत असेल तर अजिबात सुईनं किंवा पिन्न वगैरे असं टोकरू नका. डॉक्टरांना दाखवलेलं कधीही चांगलं, कारण बऱ्याच वेळेला ते आतमध्ये जो तो काटा असतो तो प्रमाणापेक्षा जास्त आतमध्ये गेलेला असतो, वरचा काटा बाहेरून तुटून निघून जातो आणि त्यातला अगदी छोटा पार्ट जो असतो तो आतल्या बाजूला राहतो आणि त्यामुळे इन्फेक्शन होऊ शकतं, भोवरीसुद्धा होऊ शकते. बऱ्याच वेळेला कसं होतं की त्या ठिकाणी रक्त साकळतं आणि ते रक्त साकळलेलं त्याचंसुद्धा इन्फेक्शन होऊ शकतं. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं की ते टोकरू नका. एक वेळ भोवरी झाली तर तुम्हाला नंतर डॉक्टरांच्याकडे जाऊन तुम्ही काढू शकता. ह्या भोवऱ्या ज्या असतात त्या बऱ्याच वेळेला म्हणजे जर तुमच्या सारखं तुम्ही चालताना त्या ठिकाणी काहीतरी जाड आहे जाड आहे असं आपल्याला एक हे फिलिंग राहतं आणि तुमच्या चालण्याची पद्धत बदलते. तुम्ही जास्त वॉकिंग करू शकत नाही, चालण्याचा व्यायाम करू शकत नाही.
म्हणजे तुम्ही व्यायामापासून पण लांब राहता, म्हणजे तुम्हाला नक्कीच अनेक आजार तुम्हाला आमंत्रण मिळतं आजारांना, कारण की तुम्ही चालूच शकत नाही. यासाठी त्या भोवरीची किंवा कॉर्नची वेळेतच डॉक्टरांच्याकडे जाऊन काढून टाकलेलं बरं. पण तुम्ही विचारले मला घरगुती उपाय काय, तर कॉर्न किंवा हे छोटं असेल तर ते त्याच्यावरती तुम्ही कायम त्याला मऊ ठेवलं पाहिजे. एकतर कोमट पाण्यामध्ये पाय संध्याकाळी घालायचे, त्याच्यामध्ये जरा मीठ पण घालायचं पाण्यामध्ये आणि त्यामुळं ते मऊ राहतं. आणि त्याला तुम्ही वरच्यावर वरच्यावर असं हाताने घासून ते वरच्यावरचं जे काही जाडजाड आहे ते तुम्ही काढू शकता, परंतु टोकरू नका. आणि तो भाग मऊ राहायला पाहिजे. जेवढा तो भाग मऊ राहील तेवढा तुम्हाला त्रास कमी होईल. कोणी तिथं त्या ठिकाणी मध लावतात, कोणी कडुलिंबाचा पाला लावतात, कोणी डाळीचं पीठ लावतात, कोणी हळदीचं पोटीस करून लावतात, कोणी गुळाचा चटका देतात, कोणी बिब्बा घालतात. पण गुळाचा चटका आणि बिब्बा ह्या गोष्टी जरा सगळ्यांनीच कराव्या असं मला वाटत नाही, कारण की त्याचा चुकीचा परिणामसुद्धा होऊ शकतो. पण बाकी इतर जे आहेत ते सेफ आहे, ते तुम्ही करून बघायला काही हरकत नाही. तसंच कॉर्न कॅप्स ज्या मिळतात त्या अगदी कमी किमतीला मिळतात, ती कॉर्न कॅप्ससुद्धा तुम्ही लावू शकता. म्हणजे आधी त्या ठिकाणी स्वच्छ धुवून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं आणि त्या ठिकाणी तुम्ही कॉर्न कॅप लावू शकता. कॉर्न कॅप लावल्यावर त्या ठिकाणचा सगळा भाग मऊ होऊन तिथून काही पू वगैरे असेल तर बाहेर निघून जातो. पण त्यावेळेला तुम्ही डॉक्टरांना दाखवायला पाहिजे जर का तुम्हाला डायबिटीस असेल तर, डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा हार्टचा काही प्रॉब्लेम असेल किंवा रक्त पातळ होण्याच्या काही गोळ्या तुम्ही घेत असाल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला हा घेतलेला कधीही चांगला. बऱ्याच जणांना कसं होतं की त्या ठिकाणी काटा वगैरे रुतलेला नसतो, पण पायाला कॉर्न होण्याची काहींना सवय असते. काहींना तर अजिबात चालता येत नाही, एक एक दोन दोन तीन तीन कॉर्न्स असतात, पण ती पण काढून टाकावी लागतात. आणि ती काढून टाकल्यानंतर त्यानंतर मल्टीव्हिटॅमिन्सच्या गोळ्यासुद्धा तुम्ही सुरू करायला पाहिजेत. तसं आयुर्वेदिक म्हटलं तर महामंजिष्ठादी काढा हा तुम्ही सकाळ संध्याकाळ एक एक चमचा असं एक दोन बाटल्या घ्या, म्हणजे अर्धा अर्धा लिटरच्या बाटल्या असतात त्या तुम्ही दोन बाटल्या घ्या, म्हणजे महिना दीड महिना घ्या, बास होतं ते. म्हणजे परत ते उद्भवत नाहीत, कॉर्न्स किंवा कुरूप जे आहेत ते परत उद्भवत नाहीत. पोटसुद्धा तुमचं साफ असणं फार आवश्यक आहे, कारण की जरी तुमचं पोट साफ नसलं तरी मग ती उष्णता होते आणि मग त्यामुळे एकदा जर का कॉर्न व्हायची किंवा कुरूप भोवरी व्हायची पायाला सवय लागली तर ते वारंवार व्हायला लागतात. काही वेळेला काही जणांना हातालासुद्धा भोवरी वगैरे होत असते, म्हणजे काहीतरी काम करताना समजा हाताला लागलं किंवा शेतात वगैरे काम करताना एकाच ठिकाणी धरलं जातं, विळा खुरपा वगैरे, मग त्या ठिकाणी ते कुरूप होऊ शकतं. म्हणजे प्रेशर ज्या ठिकाणी जास्त येतं, ताण जास्त पडतो त्या ठिकाणी ते कुरूप होऊ शकतं. पण घरगुती उपाय हे तुम्ही केले पाहिजेत, तो काही प्रश्न नाही आहे. पण जर का ते जास्त दुखत वगैरे नसेल तर, पण दुखत असेल किंवा जर का तुम्हाला डायबिटीस असेल तर पायाच्या ज्या जखमा आहेत त्या पायाच्या जखमा अजिबात अंगावर काढू नका. अगदी छोटीशी जखम असली तरी डॉक्टरांच्याकडे जाऊन या, डॉक्टरांनी सांगू देत की नाही याला काही काळजी करायचं कारण नाही, मग तुम्ही बिनधास्त राहा. कारण की मी 2 पेशंट आमच्याकडचे बघितलेले आहेत, माझ्या माहितीत आहेत की ज्यांना असंच बागेत काम करताना त्यांना काटा टोचला होता, झाडाला पाणी घालताना असं काहीतरी टोचल्यासारखं झालं आणि त्यानंतर तो काटा आहे काटा आहे असंच त्यांच्या म्हणणं होतं. पण त्यांना शुगर होती आणि नंतर 5-6 महिन्यानंतर त्या काट्याचा नायटा झाला, मग गँग्रीन वगैरे पुढे बरेच प्रकार झाले ते. तसंच आणखीन एक पेशंट होता, त्याचंसुद्धा मी बघितलेलं आहे की मग त्याच्या ती पायाला जखम झाली. त्या एक स्त्री होती ती, त्या लेडीजच्या पायाला जखम झाली. मग ते असंच ना घरात बसल्या बसल्या टोकरायचं, मग ते टोकरलं आणि ती जखम मोठी झाली. मग ती पुढे जखम बरी व्हायला 6 महिने लागले जवळजवळ. तर यासाठी जरी छोटंसं वाटलं तरी तुम्ही लगेचच्या लगेच डॉक्टरांना दाखवा. डॉक्टर जर का त्यांना वाटलं तर ते कॉर्न काढू शकतात. आणि अर्थात त्यानंतरसुद्धा थोडीशी जखम होते, म्हणजे तुम्हाला नाही म्हटलं तरी एक 15 दिवस महिना तुम्हाला त्याचा त्रास सहन करावाच लागतो. पण ठीक आहे, पण डॉक्टरांच्या सल्ल्याने जे काय करायचं ते करा, कारण की पायाच्या जखमा ह्या कधीही दुर्लक्ष करण्यासारख्या नसतात. धन्यवाद.